जत मध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो ज्या न हा प्रकार केलेला के आहे त्या ला सुता सारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल प्रतापगाड्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पोतळा काढला हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे त्यांना हृदयामध्ये स्थान आहे त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे सांगली जिल्ह्याचे एसपी साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे कारण दोन हजार नऊ ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंग होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जत मध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणीही असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागवायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही जत मध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुता सारखा सरळ सरका करण्याची व्यवस्था केली जाईल प्रतापगाड्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या